Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भोकरदन जयंत पाटलांच्या कार्यक्रमात गोंधळ. जालन्यातील भोकरदन येथे शिवस्वराज्य यात्रेनिमित्त कार्यक्रमात जयंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच गोंधळ केल्याचे पाहायला मिळतंय. यावेळी जयंत पाटील हे कार्यकर्त्यांवर चांगलेच संतापले व तुम्हाला शिस्त नाही असं देखील कार्यकर्त्यांना म्हणलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
ठिकाणी सांगायचं, लोकसभेमध्ये आपण या ठिकाणी जे काही चांगलं काम केलेलं असेल या चांगल्या कामाच्या संदर्भाने
सर्वजण खाली बसून घ्या, बसा खाली सर्वजण.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.